नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. भारताची कुस्तीगीर विनेश फोगटचे मायदेशी जल्लोषात स्वागत. असे स्वागत आणि प्रेमामुळे लाभलेला आनंद हजार ऑलिम्पिक पदकापेक्षा मोठा आहे, अशी प्रतिक्रिया विनेश फोगट यांनी दिली. भारताची कुस्तीगीर विनेश फोगटने शनिवारी तिचे मायदेशी आगमन झाले. तिने जल्लोषात इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाबाहेर विनेशच्या स्वागतासाठी हजारो पाठीराखे खास करून उपस्थित होते. पॅरिस ऑलिम्पिकच्या पन्नास किलो कुस्ती गटात विनेशने अंतिम फेरीत धडक मारली होती. मात्र वजन शंभर ग्रॅम जास्त असल्याने ती अपात्र ठरली होती. शनिवारी सकाळी साडेदहा वाजता विनेशने विमानतळाबाहेर पाऊल ठेवले तसे तिचा पती सोमवीर राठी यांनी ढोल वाजवायला सुरुवात केली, तर काँग्रेसचे खासदार दीपेंदर हुड्डा यांनी विनेशला मिठाई दिली. यावेळी विनेशचे अनुभवी सहकारी आणि जवळचे सोबती बजरंग पुनिया आणि साक्षी मलिक ही हजर होते. साक्षीला पाहून विनेशला अश्रू अनावर झाले. साक्षीला आलिंगन देत विनेशने अश्रूंना वाट करून दिली. तिच्यासाठी खुल्या जीपची व्यवस्था करण्यात आली होती. हात जोडून विनेशचे पाठीराख्यांचे आभार मानले. यावेळी विनेशसाठी सुरक्षा व्यवस्थाही तैनात करण्यात आली होती. हुडा यांनी विजयाचे प्रतीक असलेली गदा भेट दिली. यावेळीही विनेशला गहिवरून आले. पती सोमवीरने विनेशला धीर दिला. आमच्यासाठी तू याआधी विजेती होतीस आणि यापुढेही विजेती राहशील. तुझे धाडस, निष्ठा, जिद्द आणि मेहनतीला भारतीयांनी मनापासून दाद दिली आहे. तो कोट्यावधी युवांची प्रेरणा आहेस, अशी प्रतिक्रिया हुड्डा यांनी सोशल मीडियावर व्यक्त केली होती. ऑलिम्पिकमधील अपात्रता, संयुक्त रौप्य पदक यासाठी क्रीडा लवादाकडे अपील केल्यामुळे विनेशचे पॅरिसलाच थांबली होती. खूप मोठ्या कालावधीनंतर विनेश मायदेशी परतली आहे. ती मुळातच भावूक आहे. एवढे प्रेम पाहून तिला अश्रू अनावर झाले. आता काही दिवस ती कुटुंबियासमवेत असेल, स्थिरस्थावर होईल. तिने महिलांसाठी केलेले कार्य कौतुकास्पद आहे. विनेशला कदाचित ऑलिम्पिक पदक लाभणार नाही, पण आम्हा सगळ्यासाठी ती विजेती आहे, असे साक्षी मलिक म्हणाले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.